आणि फक्त दिव्यासाठीच मी हे तेल वापरत असते, मंथनचं पूजा तेल आहे. जर तुम्ही हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज सुरुवात थोडी मागे पुढे झालेली आहे. तर आज आहे सॅटरडे आणि आत्ता तयार होऊन आम्ही जात आहोत जळगावला. तर जळगावला आईकडे जायचं आहे, कारण उद्या जाणार आहेत भरत बाहेर, त्याच्यामुळे मग मी थांबणार आहे. निधी आणि भरत जातील, मी आईकडे थांबणार आहे. आणि त्याच्या आधी आम्हाला जायचं आहे मार्केटला. तर मार्केटला याच्यासाठी की देवासाठी मला वस्त्र घ्यायचे आहेत. नाशिकला मी शोधले होते पंचवटीमध्ये, पण तिथे मला मिळाले नाही. मग मी कपडा मार्केटला वगैरे काही गेली नाही, जाणार होते पण मग इकडे यायचं निघालं, मग म्हटलं जाऊ दे, कारण देवघरामध्ये आता तीच एक गोष्टीची ती आणि तुळशीजवळ एक देव दिवाघर या दोनच गोष्टींची कमतरता आहे सध्या तरी. म्हणून म्हटलं आता देवघर तर नाही घेणार मी, कारण खूप खर्च होऊन जातो तो, हळूहळू हळू करून म्हटलं सगळं दिवाघर सॉरी. तर आता आधी वस्त्र क फुले मार्केटला गेलं ना जळगावला की तिथे कपड्यांचं जे दुकान असतं, म्हणजे कटपीस वगैरे जिथं मिळतं मॅचिंग सेंटर, तर तिथे छान कॉटनचं एखादी कापड घेऊ देवासाठी. सध्या तरी मी लाल जो प्लेन असतो ना तोच कापड अंथरला आहे, पण आई पण म्हटली की साधं एक शंभर दीडशेपर्यंत मिळून जाईल तसा कापड तू आण, जेणेकरून अजून छान दिसतं आणि म्हणजे आपल्या मनालाही जास्त प्रसन्न वाटतं. म्हणून म्हटलं की चला आता घेऊन घेऊया, कारण परत पुन्हा पुन्हा जाणं होत नाही. आणि आज कसं भरत आहे, गाडी पण आहे, तर मग तिकडच्या तिकडे घेऊन जातील, त्याच्यामुळे. तर आता आधी आम्ही जातो आणि अजून न दादासुद्धा येतो आहे. तर चला आता आम्ही निघतो आणि मग बोलते तुमच्याशी.
ते ब्राह्मण विचारलं ढसा ढसा रडत होत. तुम्ही मात्र त्यांच्या पदरी आहात. हे किती दिवस चालणार?
चला. तर संध्याकाळी निघालेलो होतो आम्ही आणि ही मिरवणूक निघालेली होती, म्हणजे टॉवर चौकातनं, तर मला वाटतं शिवाजी चौक आहे जळगावमध्ये, टॉवर चौकाच्याच पुढे शिवाजी चौक आहे, तर तिथे हे जाणार होतं. कारण मला पण एवढं माहीत नाही, जळगावमध्ये मी इतके वर्ष राहिले पण मी कधीच हा हे अटेंड नाही केलेलं. ही पहिलीच वेळ होती की आम्ही गेलो होतो. लकीली हे सगळं बघायला मिळालं. महाराजांची मूर्ती पण खूप सुंदर आणि सर्वात आधी देवीची मूर्ती गेली आणि जल्लोष तुम्ही सगळ्यांचा बघू शकता, पण त्यामुळे ट्रॅफिक प्रचंड जाम झालेली होती आणि म्हणून आम्ही थांबलेलो होतो. म्हटलं चला आता आपण बघत आहोत तर तुमच्याबरोबर शेअर करून घ्यावा. तर छोटे छोटे शिवबा पण या ठिकाणी होते, खूप क्यूट दिसत होते ते. आणि मग आता यात अडकलेलोच होतो आणि अजून एका कामासाठी पण आम्ही इथे थांबलेलो होतो, कारण आम्हाला त्याच एरियामध्ये पुढे जायचं होतं हे सगळं क्रॉस करून. म्हणून मग दादा वहिनी आणि आमचं सगळ्यांचं ठरलं की आपण ही मिरवणूक संपू द्यावी आणि त्याच्याच नंतर मग आपण त्या बाजूला जावं. आम्हाला अपोजिट साईडला जायचं होतं कारण त्याच्यामुळे. तर बघा या ह्या बग्गीमध्ये शिवबा आणि ते बसलेले आहेत आणि या डी जेमुळे ना प्रचंड छातीमध्ये धडधड होते. तुमच्या पण तसंच होतं का? म्हणजे तुम्हालाही तसंच फील वाटतं का? मला हा डी जे हा प्रकार अजिबात आवडत नाही, कारण त्याच्यामुळे हार्टबीट्स खूप वाढून जातात आणि कसंही होतं. आणि इकडे तुम्ही बघू शकतात की नागरिकांचा जल्लोष, भक्तांचा जल्लोष किती आहे, महाराजांच्या भक्तांचा जल्लोष. त्यानंतर आम्ही गेलेलो आर्यनिवास म्हणून एक फेमस हॉल आहे, तिथं थाळीवर जेवण मिळतं. वहिनीला ते जेवण प्रचंड आवडतं. मी I think दुसऱ्यांदाच इथे जेवायला आलेली आहे. एकदा अडावदला होती तेव्हा आणि आता आलेली आहे. तर असं थाळीवर जेवण मिळतं. वाटाण्याची आमटी, कोशिंबीर, पुरणपोळी, गुलाबजाम, त्याच्यानंतर मग वरण, बटाट्याची सुकी भाजी, हे सगळं होतं. आता हे मी थोडं लेट शूट केलं. पापड पण होता, तो खाल्ला गेला. त्याच्यानंतर मग मी हे शूट करायचं केलं. मटार पनीरची भाजी, लोणचं, थोडंसं सलाद आणि स्टार्टरमध्ये ढोकळा आणि ते दिलेलं असतं त्यांनी. तर भरतही आलेले होते आणि मग त्यानंतर मग आम्ही सगळे बसलो जेवणाला आणि छान असतं जेवण, म्हणजे थोडंसं गोड असतं, जसं आपल्याला झणझणीत खायची सवय असते ना, तर त्याच्यामुळे मग मला एवढं नाही आवडत इथलं जेवण, म्हणून मी फक्त <laughs> सेकंड टाईम आली दादा वहिनीबरोबर.
तर जसं की मी आता आलेली आहे घरी, तर घरी कसं म्हणजे का अचानक डायरेक्ट आता घरची क्लिप मी दाखवते आहे. तर झालं असं की शनिवारी आम्ही गेलो, मी भरत निधी जळगावला. त्याच्यानंतर मग क्ली मी काही शूटच केलं नाही कारण गडबड गडबड चालली होती. संडेला भरत निधीला लग्नाला जायचं होतं, मग कोणी होतच नाही, मग मी बाहेर गेली नाही. त्याच्यानंतर मग भरत आले, रात्री आले ते, दुसऱ्या दिवशी वहिनी आल्या आणि म्हणजे सोमवारी वहिनी आल्यात. मग त्याच्यानंतर आमचं सडनली ठरलं की बाहेर जाऊया, कारण एकोणीस फेब्रुवारी होती, त्यामुळे हो नाही हो नाही चाललं होतं, कारण गर्दी असेल गावामध्ये म्हणून तरी गेलो. आणि थोडीशी क्लिप तुम्ही बघितली असेल, कारण काही माझं असं पाहायला जायचं वगैरे काही हे नव्हतं, कारण गेल्या वर्षी नाशिकचं मी बघितलं होतं. मग म्हटलं ठीक आहे आता जळगावचंही बघून घेऊया. दादा म्हटलं की चल बघूया थोडंसं, त्यांना सामान वगैरे पण घ्यायचं होतं. मग गेलो आणि थोडंसं बाहेरून बाहेरून रिक्षातनंच आम्ही पाहिलं होतं ते, आणि मग तिथूनच आम्ही जेवणाला बाहेर गेलेलो होतो. त्याच्यानंतर घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारीच आई आणि दादा वहिनी गुनगुन वगैरे सगळे गुजरातला गेले आणि मी भरतनिधी इकडे आलेलो. पण आता मी सुरुवातीला सांगितलं होतं की मी देवासाठी वस्त्र वगैरे आणणार आहे, पण वस्त्र तर नाही आणले, पण भरपूर सारा सामान मी देवबापांसाठी इथं देवघरासाठी आणलेला आहे. तर हे श्रीहरी सुगंधालय म्हणून आहे, फुले मार्केटकडनं जो सुभाष चौकात रस्ता जातो ना जळगावला, तिकडे आहे हे दुकान. तर या दादांकडे वस्तू खूप छान आणि रिझनेबल रेटने मिळतात. आई नेहमी तिथून वस्तू घेत असते, जसं की धूप, त्याच्यानंतर भीमसेन कपूर वगैरे खूप छान मिळतं. मी आईला विचारलं की मला पण घ्यायचं आहे, कुठून घेऊ, तर मग आम्ही गेलो आणि दादा वहिनीने हे पण आणि मी पण सगळं असं दोघांनी मिळून भरपूर सामान घेतलं. तर काय काय सामान घेतलेलं आहे तो मी तुम्हाला दाखवते देवासाठी. तर हे पन्नासला तीन होते, तरी ह्यातले जे दोन आहेत ते मी गुनगुनला दिले, म्हणजे दादाकडे दिलेले आहेत, कारण गुजरातला अशा वाती म्हणजे त्यांच्या घराकडे अशा वाती मिळत नाही किल्ला पारडीमध्ये, किंवा मिळत असतील तर त्यांना माहीत नाही. मग तिला म्हटलं दोन घेऊन जा, मी काय तर इथेच आहे, मी कधीही जाऊन घेऊ शकते. तर मग ह्या दोन हे तीन घेतले होते. त्याच्यानंतर हे जे छापे आहेत ना, हे श्रीयंत्राचं आहे आणि हे सरस्वतीचं आहे. तर मला म्हटलं हे काही घेतलेले नाही आहे मी, <laughs> पण आईने हे दिलेत मला. हे आई म्हटली की तू आता दगड आणलेलाच आहे, काळा दगड, तर हे घेऊन जा रांगोळी काढण्यासाठी. तर हे दोन आणले. त्याच्यानंतर अजून घेतलेलं आहे मी हे फुलवातींचं पाकिट. तर ब जनरली बनवता नाही येत, ॲक्च्युली खरं रिझन हेच आहे की मला फुलवात बनवता नाही येत, म्हणून हे पाकिट आणलं आणि तुपात भिजवून ठेवलं की रोजची एक वात लावावी देवापुढे, तुपात भिजवलेली चांगलं असतं असं म्हटलं जातं, म्हणून ती लावते. त्याच्यानंतर हे जे आहेत ना, हे काहीतरी पन्नासचे पावशेर मिळालेले आहेत. धूप धूप स्टिक ज्या आहेत ना, या पन्नासच्या मस्त कलरफुल, याच्यामध्ये रेड आहे, त्याच्यानंतर पल पर्पल आहे, अशी उभी एक आहे, आणि याचा जो ॲरोमा आहे ना तो सुद्धा खूप छान आहे आणि मला नाही वाटत कॉस्टली आहे. हल्ली ऑनलाईन जर बघितलं, मी एकदा ऑनलाईन घेतलं होतं नाशिकला असताना, तर दीडशे रुपयाचं एवढं आल्या होत्या, मग शंभर रुपये तिथे वाचलेत आपले. पन्नास रुपयात एवढ्या धूप स्टिक इनफ आहेत, म्हणजे भरपूर दिवस जातील ह्या. त्याच्यानंतर मी आणलेला आहे लोभान. हा जो लोभान आहे हा ओरिजिनल आहे असं ते दादा म्हटले. त्यांनी लोभान कसं ओळखायचं तेही सांगितलं. तर ते दादा म्हटले की हा लोभान हाताने चुरा होतो, म्हणजे असं दाबलं की तो चुरा होऊन जातो. आणि माझ्याकडे जो लोभान आहे तो असा मुसळीने मी फोडते आणि मग त्याच्यानंतर तो विस्तवावर टाकून त्याचं धुनी देत असते घरात. तर ते दादा म्हटले कधीच लोभान असं दगडाने किंवा दुसऱ्या साहित्याने फोडायचं नाही, कारण तर त्याचं जे सत्व असतं ते नष्ट होऊन जातं असं ते सांगत होते आम्हाला त्या दुकानात. म्हणून मग आम्ही हा ओरिजिनल घेतला. तर हा काहीतरी तीस रुपयाचा कितीतरी ग्रॅम, बहुतेक पन्नास ग्रॅम, हां तीस ते पन्नास ग्रॅम हा मिळालेला आहे. मग दादाने पण पन्नास ग्रॅम घेतला आणि मी पण पन्नास ग्रॅम घेतला. त्याच्यानंतर हा जो कपूर आहे भीमसेन कपूर, याच्यावर प्राईस लिहिलेली आहे दोनशे ऐंशी, पण त्या दादांनी आम्हाला फक्त एकशे साठला हा दिलेला आहे. हा जो लोभान आहे ना, सॉरी हा जो भीमसेन कपूर आहे तो फक्त एकशे साठला मिळालेला आहे. मी पण एक डबी घेतली आणि झेड ब्लॅकचा आहे बघा, चांगल्या कंपनीचा आहे. झेड ब्लॅकची अगरबत्ती आपल्याला माहितीच आहे. तर भीमसेन कपूराचं हल्ली खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे मग मग आम्ही आईकडे पण हाच होता म्हणून मग आम्ही दोघांनी पण तो घेतला. आणि सगळ्यात छान गोष्ट तर मला हे ऑइल मिळालं आणि फ्रॅग्रन्स खूप छान आहे ह्या ऑइलचा. तीळ तेल आहे दिव्यासाठी स्पेशल. याची पण किंमत होती काहीतरी दोनशे पंधरा रुपये. बघा इथे दोनशे पंधरा रुपये लिहिलेलं आहे, आता बारीक आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण दोनशे पंधरा रुपये याची प्राईस दिलेली आहे आणि हे त्या दादांनी मला एकशे तीसला दिलेलं आहे. तर होलसेल रेटमध्ये हे मिळालं आणि भरपूर दिवस म्हणजे दोन महिने मला हे जातं. जनरली तीन ते चार दिवे माझे लागत असतात सकाळ संध्याकाळ, तुळशीजवळ, उंबरठ्याच्या बाहेर, दिवा देवाजवळ आणि किचनमध्ये असे तीन ते चार दिवे लागतात. तर मला हे दीड ते दोन महिना आरामात जातं हे तेल, कारण खूप सारं भरून भरून नाही टाकत मी, थोडं थोडं तेल वापरत असते आणि फक्त दिव्यासाठीच मी हे तेल वापरत असते. मंथनचं पूजा तेल आहे. जर तुम्ही जळगावमध्ये असाल ना तर ह्या हे जे आहे ना हे हरी सुगंधालय, श्री हरी सुगंधालय, याला नक्की भिज भेट द्या, कारण खूप छान वस्तू तिथे होलसेल भावात मिळतात. पूजेच्या साहित्याच्या पूजा भंडार आहे, त्याच्यामुळे मी कुठलीही ॲड वगैरे करत नाही आहे. जस्ट मला असं वाटलं की फायदेशीर ठरतं ते, म्हणजे आपले पैसे वाचत असतील तर आपण दुसऱ्याला सजेस्ट करायला काय हरकत आहे, आणि वस्तू पण चांगल्या मिळत असतील तर मग बिनधास्तच आपण तिथे गेलं पाहिजे. कमी स्वस्तात मस्त असं आपलं टार्गेट असतं <laughs> लेडीजचं, तर तेच स्वस्तात मस्त वस्तू तिथे मिळतात पूजेशी रिलेटेड. फक्त तिथे मला वस्त्र नाही मिळालं, ते म्हटलं दुसरीकडे मिळेल, तर ती एक गोष्ट. बाकी तिथे पूजेच्या भरपूर गोष्टी होत्या, म्हणजे ते बदाम काजू वगैरे लागतात ना पूजेतले, हळकुंड वगैरे, ते पण तिथे होतं. मी जर नेक्स्ट टाईम गेली तर त्या दुकानाची एक छोटी क्लिप तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तेव्हा माझ्या एवढं डोक्यात नाही आली ही गोष्ट की आपण शूट घेऊ, कारण गर्दी भरपूर होती, निधीचा हातही पकडायचा होता, होते सगळ्यासोबत, पण मग कन्फ्युजन पण होतं की काय काय घ्यायचं आहे त्याच्यामुळे. पण नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा गेली तिकडे तर त्याची एक नक्की क्लिप तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि जळगावमध्ये असाल तर नक्की तिथं भेट द्या त्या दुकानाला. तर बस आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.